नमस्कार, RP recipe and vlogs आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर ही आहे kuluchi bhaji. प्रत्येकाला प्रश्न पडला असेल की हा कोणत्या प्रकारचा गवत ठेवलेला आहे इथे. तर हा गवत नसून निसर्गाने आपल्याला दिलेली ही एक देणगीरूपी रानभाजी आहे, जी फक्त रानातच मिळाली जाते. म्हणजे डोंगराळ भागात जिथे डोंगर उंच उंच डोंगरकडे आहेत ना, तिथेच ही भाजी मिळाली जाते. ही पहा, अशा प्रकारे ही भाजी असते. म्हणजे सेम गवतासारखी दिसणारी ही भाजी आहे, पण हिला kuluchi bhaji किंवा fodashichi bhaji असं म्हटलं जातं. आपल्या भागातील ज्या आदिवासी महिला असतात त्या महिला ही भाजी एकदा पाऊस पडला ना की ही भाजी विकायला रस्त्याच्या काठी असतातच असतात. म्हणजे रस्त्याच्या कडेला ही भाजी विकण्यासाठी आपल्या महिला बसलेल्या असतात. त्यांच्याकडून आवर्जून ही भाजी घ्या, कारण ही भाजी आरोग्यासाठी खरंच खूप छान आहे आणि चवीला म्हणाल तर एकदम चविष्ट अशी ही भाजी आहे. त्यामुळे ही भाजी तुम्हीसुद्धा नक्की विकत घेऊन एकदा ट्राय करा. आता ही भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण आता ही kuluchi bhaji इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण इथे देठाला इथे थोडीफार माती असते, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आता आपण ही kuluchi bhaji एकदम बारीक अशी कापून घेऊयात. रस्त्याच्या कडेला ना तुम्ही कुठेही पाहिलात ना तरी पण आपल्या ज्या आदिवासी भागातील आपल्या महिला असतात त्यांच्याकडून ही भाजी नक्की विकत घ्या, कारण ही भाजी कोणीही लावत नाही किंवा लावूनसुद्धा ही भाजी उगवणारी नाही आहे. ही निसर्गाने दिलेलीच देणगी आहे, जी दर पावसाळ्यामध्ये डोंगराळ भागामध्ये ही उगवत असते, येत असते. त्यामुळे ही बिना खताची बिना औषधाची भाजी आहे, शरीरासाठी खरंच खूप पौष्टिक ही भाजी आहे. त्यामुळे आपल्या ज्या आदिवासी भागातील महिला असतील त्यांच्याकडून ही भाजी नक्की घ्या. अलिबाग भागामध्ये या भाजीला kuluchi bhaji म्हटलं जातं. बाकीच्या ठिकाणी याला कुडूची भाजी किंवा फोडशीची भाजीसुद्धा बोललं जातं, पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळी नावं आहेत या भाजीसाठी. त्यामुळे अशी गवतासारखी दिसणारी भाजी जर कोणाकडे विकायला असेल तर तुम्हीसुद्धा घेऊन ही रेसिपी नक्की ट्राय करा. मस्तपैकी एकदम कोवळी कोवळी आणि एकदम फ्रेश भाजी आहे. त्यापैकी आपली आता इथे ही सर्व भाजीसुद्धा बारीक चिरून झालेली आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला ही भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. तर आता आपण ही भाजी फोडणीला देऊयात. इथे आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि आपली कढईसुद्धा गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण आता तेल घेणार आहोत. इथे आपल्याला 2 चमचे होईल इतकं तेल घ्यायचं आहे. हे पहा, आपण इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलसुद्धा आपल्याला आता चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आपल्या इथे आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण थोडं हिंग घेणार आहोत. आपण तेलामध्ये हिंगसुद्धा घेतलेला आहे. आपण इथे आता 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. एकदम बारीक चिरून आपल्याला कांदा घ्यायचा आहे. इथे आपण आता 2 कांदे घेतलेले आहेत. आता कांदासुद्धा आपण तेलामध्ये चांगला परतवून घेऊयात.
कांदा आपल्याला एकदम नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला आता कांदा तर थोडाफार शिजलेला आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या. लसूण आपण चांगला ठेचून घेतलेला आहे. तर लसूणसुद्धा आपण कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे कांद्यासोबतच लसूणसुद्धा शिजला जाईल. आपण आता लसूणसुद्धा कांद्यासोबतच चांगलं शिजवून घेऊयात. आता आपण कांद्यामध्येच मिरचीसुद्धा घेऊयात. इथे आपण 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरचीसुद्धा आपण कांद्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊयात. इथे आपला आता कांदासुद्धा चांगला शिजलेला आहे. त्यामध्ये आपण इथे अर्धा चमचा हळद घेतोय. हळदसुद्धा आपण आता भाजीमध्ये मिक्स करून घेतोय. इथे आपली आता हळदसुद्धा चांगली कांद्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. त्यामध्ये आपण आता kuluchi bhaji बारीक चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा मिक्स करून घेऊयात. आपण इथे ही भाजी घेतलेली आहे. भाजी चांगली बारीक चिरून परत एकदा ती भाजी आपण धुवून घेतलेली आहे. ही भाजी आपण आता ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण आता सर्व भाजी कढईमध्ये घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला चांगली कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली आता ही भाजीसुद्धा कांद्यामध्ये चांगली एकजीव झालेली आहे. आता आपण ही भाजी वाफेवरच शिजवून घेऊयात. kuluchi bhaji करताना नेहमी ती आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची, त्यामध्ये अजिबात थोडंसुद्धा आपल्याला पाणी टाकायचं नाही. ताट ठेवून ही भाजी 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. इथे आपण ताट घेतलेला आहे, कढईवर आपण ताट ठेवलेला आहे. आता 5 ते 10 मिनिटं आपण ताट असंच कढईवर ठेवून भाजी चांगली शिजवून घेणार आहोत. आपल्या इथे आता 5 मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेतोय. मस्तपैकी अशी इथे आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घेऊयात. आपण इथे घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. सोबतच आपण इथे पाव चमचा किचन किंग मसालासुद्धा घेतलेला आहे. मीठ आणि मसाला आता आपण भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. किचन किंग मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही घेतलं तरीसुद्धा भाजी खूप छान होते. आपण इथे चवीसाठी किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये खोबरं घेऊयात. आपण इथे खोबऱ्याची चव घेतलेली आहे, खोबरं खिचून घेतलेलं आहे. आता किसलेला खोबरंसुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया.
कुलूच्या भाजीमध्ये कांदा, लसूण आणि खोबरं हे कंपल्सरी तुम्ही टाका, कारण किसलेला खोबरा म्हणजे चव टाकलीत ना खोबऱ्याची की खरंच अप्रतिम अशी आपली ही kuluchi bhaji लागते. आपण आता भाजीमध्ये ओलं खोबरंसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण 2 ते 3 मिनिटांसाठी भाजीवर परत एकदा झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे आपलं खोबरंसुद्धा भाजीमध्ये मिक्स होईल. इथे आपण 2 ते 3 मिनिटांसाठी भाजीवर परत एकदा झाकण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं खोबरंसुद्धा भाजीमध्ये पूर्णपणे मिक्स झालेलं असेल. इथे आपले 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आपण परत एकदा ह्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि इथे आपली मस्तपैकी अशी रानभाजी म्हणजेच kuluchi bhaji तयार झालेली आहे. आरोग्यासाठी एकदम पौष्टिक अशी ही भाजी आहे. तुम्ही सुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये ही भाजी नक्कीच ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.